सोलापूरमधून बातमी समोर येते. सोलापुरात विजेच्या धक्क्याने शाळकरी मुलीचा मृत्यू झालाय. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे मुलीचा मृत्यू झालाय असा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. जुना एम्प्लॉयमेंट चौकामधील कोनापुरे चाळ येथे राहणारी राजनंदिनी अणय कांबळे असं मरण पावलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे. शहरामध्ये काल अचानक झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे विजेच्या तारा सुद्धा हलू लागल्या होत्या आणि याचमुळे कोनापुरे चाळीमध्ये मरण पावलेल्या राजनंदिनी कांबळे या विद्यार्थिनीच्या घराच्या वरून जाणारी विजेच्या तारेचा स्पर्श त्यांच्या लोखंडी जिन्याला झाला आणि त्यामध्ये करंट उतरला आणि त्याचवेळी राजनंदिनी हिचा स्पर्श त्या जिन्याला झाला आणि त्यामुळे तिला विजेचा जोरदार धक्का बसला आणि ती जागीच कोसळली. दरम्यान कोनापुरे चाळ परिसरामध्ये महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याचा आरोप या परिसरातील नागरिक करतायत. विजेच्या धक्क्यामुळे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतो आहे. त्यामुळे एकूणच हा हलगर्जीपणा दिसून येतो आहे. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय.